दादा, नाव सांगा.
माझं नाव अनिकेत अंकुश शिंदे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्त्याण्णव तीस एक्क्याण्णव त्रेचाळीस सत्तेचाळीस.
ओके. अं, क्षेत्र एकूण किती आहे?
आपले इथे दोन एकर म्हणजे टोटली चार पाच एकर क्षेत्र आहे आपलं.
बर
आपल्या इथे केळी दोन एकर क्षेत्रामध्ये आपले केळी आहे.
बर. अं, तुम्ही अं, तिरुपती ॲग्रोचे प्रोडक्ट पहिलेपासून अं, या प्लॉटला मेजरली वापरलेले आहेत.
हा,
आपण पहिल्यांदा एक व्हिडिओ शूट केला होता, जो की ॲज अ मुळीचं संगोपन कशा पद्धतीने असतं त्या पद्धतीने आपण केलं होतं. तर आज आपण अं, जो व्हिडिओ शूट करतो हा मेजरली वादीमध्ये काय फरक जाणवला आणि वादीसाठी तुम्ही कशा पद्धतीने घड व्यवस्थापन केलं, आपण आज त्याची माहिती घेणार आहोत. दादा, घडावर घडावर स्प्रे घेत असताना कुठला स्प्रे वापरलाय तुम्ही?
आपण ह्याच्यावरती प्लांटेक्स आणि केल्प दोन स्प्रे ह्याच्यावरती केलेत आणि दोन स्प्रे ह्याचा रिझल्ट असला मस्त वाटला ना आपल्याला एकदम.
दोन स्प्रे वापरले. बर बर.
ह्याची लांबी, चकाकी आणि फण्यामधले अंतर बिंतर एकदम व्यवस्थित.
ओके. अ, एक प्रश्न होता, प्लांटेक्स ज्यावेळेस तुम्ही वापरलं त्यावेळेस अ, बदल काय झाला, चेंजेस काय झाले घडामध्ये?
चेंजेस म्हणजे वादीमध्ये बी ह्याचा फरक पडला मस्त मध्ये आणि ह्याची चकाकी बिकाकी एकदम मस्त वाटली मला प्लांटेक्स फवारल्यामुळं.
बर. म- म्हणजे शायनिंग, लस्टर, चकाकी आणि जो मेजरली वादीचा जो विषय होता तो बऱ्यापैकी रिकव्हर झालेला आहे.
शायनिंग हा रिकवर झाला.
दुसरा मॉलिक्यूल दादा तुम्ही वापरला तो म्हणजे मायक्रोकेल.
Makro
ज्यावेळेस मायक्रोकेल वापरल्याच्या नंतर काय बेनिफिट जाणवले तुम्हाला?
ह्याची म्हणजे फुगवण बिगवण आणि म्हणजे दिसायला शायनिंग बिनिंग एकदम मस्त वाटली मला ह्याची.
ओके, ठीक आहे दादा. अ, अजून एक प्रश्न होता, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल प्लांटेक्स आणि केल्प विषयी?
प्लांटेक्स आणि केल्प विषयी शेतकरी बांधवांना एवढंच मी सांगू शकतो की एकदम मस्त प्रॉडक्ट आहेत तिरुपती ॲग्रोचे आणि सगळ्यांनी म्हणजे सजेस्ट करावे ते वापरण्यास.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.